पाटील चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. केसांच्या समस्येसाठी महागड्या प्रोडक्ट्सवर पैसे वाया घालवू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे अगदी घरगुती उपाय जे तुमचे केस दाट, मजबूत आणि सिल्की बनवतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक एक, कांद्याचा रस. आठवड्यातून दोन वेळा केसांच्या मुळाशी कांद्याचा रस लावा. केस गळती थांबते आणि नवीन केस उगवतात. दोन, आवळा पावडर आणि दही हा मास्क केसांना ताकद देतो आणि चमक वाढवतो. तीन, मेथीदाणे भिजवून पेस्ट, केस गळती थांबते आणि केस मऊ होतात. चार, कोरफड जेल केसांच्या मुळाशी लावा, केस दाट आणि सिल्की होतात. पाच, नारळ तेल आणि लिंबाचा रस, डोक्याचा कोंडा निघतो आणि केस गळती कमी होते. टीप क्रमांक सहा, जास्वंदीच्या फुलांचा मास्क, केसांना पोषण मिळतं आणि वाढ जलद होते. टीप क्रमांक सात, भृंगराज तेल पारंपरिक उपाय आहे, केस काळे आणि दाट होतात. टीप क्रमांक आठ, कढीपत्त्याची पेस्ट, केस गळणे थांबवते आणि चमक आणते. टीप क्रमांक नऊ, कांद्याचा रस आणि खोबरेल तेल हे मिश्रण केसांच्या मुळाशी मालिश करून लावा, केस गळती थांबते. दहा, अंड्याचा मास्क, प्रोटीनमुळे केस चमकदार व मजबूत होतात. अकरा, ग्रीन टी रिन्स, धुतल्यानंतर ग्रीन टी लावा, केसांना पोषण मिळतं आणि केस गळती थांबते. बारा, शिकेकाई पावडर नैसर्गिक शॅम्पू आहे, केस गळत नाहीत आणि सिल्की होतात. तेरा, कढीपत्ता तेल, गरम नारळ तेलात कढीपत्ता टाकून लावा, केसांची वाढ वेगाने होते. चौदा, कापूर आणि नारळ तेल यांचं मिश्रण केस गळती, कोंडा दोन्हीवर असरदार उपाय. पंधरा, तिळाच्या तेलाने मालिश, रक्ताभिसरण सुधारतं, केस दाट होतात आणि चमक वाढते.